नमस्कार मैत्रिणींनो, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दोन पद्धतीने बाही कटिंग पाहायचं आहे. एक म्हणजे पहा या इथे या फ्रेंच कर्वचा वापर करून बाहीचं कटिंग कसं करायचं आणि एक मी रेग्युलर बाही तुम्हाला दाखवते नेहमीप्रमाणे त्या बाहीचं कटिंग कसं करायचं. तर आज आपण मोठी साईज म्हणजे फोर्टी साईजसाठी आपण बाहीचं कटिंग कसं करायचं आहे हे पाहायचं आहे. तर या इथे पहा बाहीसाठी आपल्याला लागणारी मापे काय काय आहेत हे आधी पाहूया. तर या इथे पहा बाहीची उंची मी या इथे नऊ इंच घेतलेली आहे, त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करायचं आहे आणि दहा इंचावरती आपल्याला पेपरची उंची घ्यायची आहे. आता ही अस्तरची बाही आहे, जर बिना अस्तरची बाही असती तर या इथे तुम्ही दीड इंच मिक्स करायचं आहे उंचीमध्ये. दंडघेर आपण सहा इंच घेतलेला आहे आणि या इथे मुंडा घेर घेतलेला आहे साडेआठ इंच. आपण मुंडा घेरावरून बाहीचं कटिंग करायचं आहे आणि मी मुंडा घेरावरून बाहीचं कटिंग कसं करायचं याचा एक माझा व्हिडिओ सेपरेट आहे, तो तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला बाही कमी अथवा जास्त होत असेल किंवा जे बाहीचा फिटिंगचा पॉईंट आहे आणि आपल्या ब्लाऊजचा जो फिटिंगचा पॉईंट आहे तो जर एका जागी येत नसेल तर ते फिटिंगचे पॉईंट जे आहेत ते एका जागी येत नसतील, बाहीचा जो पॉईंट आहे तो व किंवा म्हणजे जो फिटिंगचा पॉईंट आहे, समजा ही आपली बाही आहे या इथे पहा आणि हे आपलं ब्लाऊज. आता पहा हा आपला या इथे आपण फिटिंग करतो, हा पॉईंट आणि हा पॉईंट एका जागी येत नसेल तर आपल्याला मुंडा घेरावरून पहा कटिंग करायचं आहे. म्हणजे हे दोन्ही जे पॉईंट आहेत ते एका जागी येतात. जर जास्त बाही झाली तर काय होतं, परत आपण ती बाही कट करून काढतो आणि या इथे जे कपडा आहे तो जास्त शिल्लक राहतो, त्यामुळेही काय होतं कधी कधी जो कपडा आहे तो दंडातून वर सरकला जातो, शोल्डरकडे वरती जातो, काखेमध्ये गोळा होतो. त्यासाठी काय करायचं आहे, या इथे पहा पॉईंट टू पॉईंट आपले हे फिटिंगचे जे पॉईंट आहेत येण्यासाठी आपल्याला मुंडा घेराचं ब्लाऊजवरून परफेक्ट मार्किंग मेजरमेंट घ्यायचं आहे. तर चला आपण बाही कटिंगला सुरुवात करूया. तर या इथे मी एक अशा पद्धतीने पेपर घेतलेला आहे. आता पहा या इथे मी बंद बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे आणि बाहीमध्ये पहा एक इंच मी मिक्स केलेला आहे उंचीमध्ये. आता या इथे काय करायचं, कॅप हाईट घेऊया.
ही घेतली उंची. आता इथून खाली लगेच आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. ही लांब बाही आहे आणि साईजही मोठी आहे म्हणून आपण साडेतीन इंचावरती या पद्धतीने कॅप हाईट घ्यायची आहे. कॅप हाईट घेतल्यानंतर पहा एक आपण लाईन ड्रॉ करून घेऊया. या इथे लाईन ड्रॉ केल्यानंतर आता मुंडा घेर किती आहे साडेआठ. तर पहा अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा. साडेआठ इंचावरती हा टेप आलेला या इथे आला. या इथे फक्त असं आपण मुंडा घेराचं मार्किंग टाकलेलं आहे असं तिरकं. आता या मापापासून अशी आपल्याला तिरकी लाईन ओढायची आहे. इथे ही लाईन मी ओढली. आता या लाईनचा आपण मध्य करूया. तर पहा इथून मी असा सरळ सरळ टेप दुमडणार आहे आणि मध्य करणार आहे. या प्रकारेही तुम्ही बाहीचं कटिंग केलं तरीही आकार खूप छान येतात. पहा इथे एक इंच मी घेतलं, आकार देण्यासाठी घ्यायचा आहे फक्त. इथून वरती अर्धा आणि खाली आपण पाव इंच घ्यायचं आहे. परत आपल्याला याचा टेप दुमडून मध्य करायचा आहे. मध्य केला की याच्या आणि याच्यामध्ये एक असा पॉइंट द्यायचा आहे. हा मध्य आहे पूर्ण, इथून ह्या लाईनीचा हा मध्य आहे, परत इथून या लाईनीचा हा मध्य आहे, परत या दोन्हीच्या मध्ये इथे एक पॉइंट दिलेला आहे. आता हे पॉइंट आपण जोडून घेऊया. तर मी हा अर्धा इंचाचा पॉइंट आहे, इथे इथे पाव इंच, इथे मी एक इंच घेतलेला आहे आणि हा मेन मध्य आहे, हा घेणं गरजेचं आहे. तर इथून पहा अशा पद्धतीने आपल्याला या पॉइंटवरती या पॉइंटवरती जायचं आणि हा अर्धा इंचाचा जो पॉइंट आहे तो इथे असा ह्या एक इंचावरती नेऊन जोडायचा. तर आकार पहा एकदम परफेक्ट आला. हे पॉइंट जर तुम्ही घेतलेत तर बाहीचे आकार एकदम परफेक्ट येतात. परत आता काय करायचं आहे, हा जो एक इंचाचा पॉइंट आहे पहा पानाचा आकार किती छान आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही बाहीचं कटिंग करा, एकदम परफेक्ट येतं आणि बाहीचे आकार ही एकदम छान येतात, दिसतानाच आकार एकदम परफेक्ट दिसतात. तर इथे मी हे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. इथपर्यंत आपण फक्त मुंडाघेर घेतलेला होता, इथून आपण पुढे दीड इंच आपलं जे शिलाई मार्जिन असतं ते मी घेतलं. आता पहा दंडघेर, सहा इंच दंड घेर आणि पुढे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलं. आता पहा, तुमच्याकडे जर कर्वची पट्टी असेल तर तुम्ही इथे डायरेक्ट कर्व तयार करायचा आहे, म्हणजे इथे फुगा जो येतो तो येत नाही. फिटिंग करताना लक्षात घ्या, मी तुम्हाला फक्त दाखवते. या पद्धतीने पाव इंच आतमध्ये येऊन अशा पद्धतीने थोडं फिटिंग करायचं, म्हणजे बाही इथे बसताना एकदम टाईट बसते, लूज पडत नाही किंवा त्यात घड्या पडत नाहीत. या पद्धतीने फिटिंग करायचं. आणि इथून हा जो आकार आहे असा पाव ते अर्धा इंच असा खाली आणायचा आहे, म्हणजे इथे बाही जोडल्यानंतर जो काही घोळ येतो तो येत नाही. आणि इथे तुम्ही बाहीचा आकार पहा, एकदम परफेक्ट आलेला आहे. हा जो आकार आहे तुम्ही या पद्धतीने आकार द्या, पॉईंट टू पॉईंट परफेक्ट आकार येतात. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता पहा, हा जो फिटिंगचा पॉईंट आहे तो या इथे आणि हा सेंटर असा कट करून घ्यायचं. आणि हा जो आकार आहे तो आपण अगदी सावकाश असा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर हे आता आपण हाताने आकार दिले आणि हाताने आकार देताना आपण जे काही पॉईंट घेतले त्यानुसार पहा या पद्धतीचा आपला पानाचा आकार कट होऊन निघाला, तुम्ही या इथे पाहू शकता. तर अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. आता फ्रेंच कर्वने जर ज्यांना हाताने आकार जमत नाहीत त्यांनी फ्रेंच कर्वने आकार कसे द्यायचे तर हे आपण पाहूया. तर त्यासाठी आता आपण याच मापानुसार बाहीचं कटिंग करायचं आहे दुसरं. तर या इथे मी हा पेपर घेतला. सर्वात पहिल्यांदा बंद बाजूवरती आपल्याला उंचीचं मार्किंग करायचंय. उंची आहे नऊ प्लस एक इंच दहा. इथेही मी दहा इंचावरती मार्किंग केलं. आता ही लाईन आपल्याला या पद्धतीने ओढून घ्यायची आहे. आता कॅप हाईट आपण मगाशी जशी कॅप हाईट घेतली साडेतीन इंच, तशी या इथे मी साडेतीन इंच कॅप हाईट घेणार आहे. अजून एक पॉईंट देऊन घेऊ म्हणजे आपली लाईन सरळ येईल. इथे मी साडेतीन इंचावरती पॉईंट दिला. आता इथेही तसंच करायचं आहे. मुंडा घेर जो आहे असा आपल्याला तिरका टाकायचा आहे साडेआठ इंच. या इथे आपली साडेआठ इंचाचा पॉईंट आलेला आहे. इथून पुढे आपलं शिलाई मार्जिन असणार आहे. तर पहा साडेआठ इंच. आता मात्र इथे आपण तिरकी लाईन ओढायची नाही. आता इथे पहा आपण या कर्वने आकार देणार आहे. तर हा जो जे काही तुमचं येईल त्याचा असा टेप ठेवून मध्य करायचा.
यामध्ये पहा शिलाई मार्जिन ॲड केलेलं नाही, फक्त जे मुंडा घेराचं मार्किंग आहे तिथून आपण फक्त मध्य केलेला आहे. आता हा जो मध्याचा पॉईंट आहे त्याच्यावरती असा उभा टेप ठेवायचा आणि ही जी कॅप व्हाईट आहे त्याचा असा मध्य करायचा. या इथे मध्य झाला की असा एक काटकोन तयार करून घेतला. काटकोन तयार करून घेतल्यानंतर इथे पहा मी एक इंच घेणार आहे, एक इंच दहा हा मध्य आणि इथेही हा आपण मध्य गेलेला आहे. आता हा मध्य केल्यानंतर इथून हा जो कोन आहे इथून पाऊण inch zero point seven five पाऊण इंच आपण इथं घ्यायचा आहे. तर पहा मी अशा पद्धतीने तिरका टेप ठेवून मार्किंग केलेलं आहे आणि हा जो कोना येणार आहे इथून आपला पुढचा पानाचा जो आकार आहे तो तयार होणार आहे. इथे अर्धा इंच आपल्याला आतमध्ये यायचं आहे, जेणेकरून आपले बाहीचे जोड आहेत पहा ते खालीवर होतात काही काही मैत्रिणींचे, तर ते जोड आहेत ते खालीवर होऊ नये यासाठी आपल्याला या इथे अर्धा इंच आतमध्ये यायचं आहे. तर चला मी तुम्हाला आकार कसे द्यायचे हे सांगते. आता हा कर्व जो आहे तो पहा अशा पद्धतीने ठेवायचा, आकार व्यवस्थित आला पाहिजे या पद्धतीने कर्व ठेवून घ्यायचा. तर इथे मी या पद्धतीने असा आकार दिला, परत असा खाली आणायचा हा कर्व असा ठेवायचा, हा पॉइंट आता इथे असा आकार द्यायचा. आता हा जो कर्व आहे तो उलटा करायचा आहे आणि पहा आकार एकदम छान आला पाहिजे या पद्धतीने आपल्याला कर्व ठेवायचा आहे. तर आपण जेव्हा कर्व ठेवतो तेव्हा आपल्याला समजतंच की आकार येईल की नाही व्यवस्थित. तर पहा अशा पद्धतीने इथे मी हा आकार दिला. दिल्यानंतर आता इथेही तसंच करायचं आहे, इथे मात्र जास्त कर्व नाही घ्यायचा, या पद्धतीने इथे आणून जोडायचं. तर पहा पानाचा आकार आपोआपच तयार झाला आणि हे अशा पद्धतीने ए हे इथं कपडा आपला एकसारखा राहणार आहे त्यामुळे खालीवर होणार नाही. आता मात्र आता आपण इथे दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. हे मी दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स केलं. आता जसं मगाशी दंडघेर घेतला सहा आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन, हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत.
तर पहा किती छान अशी बाही आपली तयार झाली. आता त्या बाहीला कसं आपण अर्धा इंच खाली गेलो तसं या बाहीलाही करायचं आहे. आणि फिटिंग करताना सर्वच बाह्यांना आपल्याला ज्या लांब असतात त्यांना या पद्धतीने थोडासा राऊंड घेऊन फिटिंग करायचं आहे. तर किती छान अशी आपली बाही तयार झाली. तर पहा मी कटिंग करून घेते. फ्रेंच कर्वने पहा पानाचा आकार एकदम परफेक्ट येतो. आता या इथे तुम्ही पहा हा आकार किती छान आलेला आहे आणि कट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते तो आकार. तर पहा किती मस्त असा आकार कट होऊन निघलेला आहे आणि बाही सुद्धा एकदम परफेक्ट तयार झाली. तुम्ही कोणत्याही साईजची बाही या पद्धतीने कटिंग करू शकता, बिना घाबरता तुम्ही या पद्धतीने बाही कटिंग करा. तुम्हाला कोणती बाही आवडते या पद यामधली कोणती सोपी वाटली त्या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.